Hello friends, welcome ladies fashion club. आज आपण बघतोय का तुम्ही मोती लेस आणि कोट दोरी पायपिंग जे बनवतो त्याला आपण असे सिंगल दाब लावून तुम्ही बघताय बा, सिंगल दाब लावलेला आहे मी आणि याने आपण अशी पायपिंग करतो आणि मोती लेस पण लावताना हाच दाब वापरतो, कारण डबल दाबवरती ते लावणं शक्य नाही आहे, मोती फुटतील किंवा ती पायपिंग पण जमत नाही सिंगल दाबवरती. तेव्हा ही जी मोती लेस आहे ही पण आपण अशी सिंगल दाब लावून लावत असतो. जर बाय चान्स आपल्याकडे सिंगल दाब नसेल किंवा सिंगल दाबच्या ऐवजी आपण डायरेक्ट आहे त्या मशीनच्या दाबनी मोती लेस पायपिंग कशी करायची यासाठी मी तुम्हाला एक नवीन ट्रिक सांगणार आहे. आता हा सिंगल दाब बघा तुम्ही, आता हा सिंगल दाब मी काढून ठेवतो आणि रेग्युलर जो दाब आहे आपला डबलचा तो लावतो आहे. आता जर आपल्याकडे सिंगल दाब नसेल तर याच्यावरती आपण मोतीलेस पायपिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी काय करायचं आहे, दाब लावून झाल्यानंतर स्क्रूड्रायव्हरने आपल्याला हा दाब असा क्रॉस करायचा आहे. जिथपर्यंत सुई येते सेंटरला तिथपर्यंत आपल्याला असं क्रॉस करून घ्यायचं आहे. सुई खाली करून बघायची, दाबला ती टच झाली पाहिजे, दाबवरती नाही आली पाहिजे, फक्त टच झाली पाहिजे. तर त्यानंतर आपण सिंपल फक्त क्रॉस करायचा दाब आणि आपण सिंगल दाब न लावता मोती लेस किंवा कोट दोरी पायपिंग आहे ती आपण लावू शकतो. तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला लेस लावून दाखवतो. बघा तुम्ही, मी फक्त दाब एकदम सिंपल असं क्रॉस केला आहे, इझी होतो. त्यानंतर ही लेस लावताना जेव्हा दाब क्रॉस करतो एकदम हळूहळू लावायची, फक्त एवढंच एक आपल्याला क्रॉसनी शिवावं लागेल. जसं दाब झाला आहे क्रॉसला तर त्या पद्धतीनेच आपल्याला टीप मारावं लागेल. मी कधीही शिवताना सिंगल दाब लावत नाही, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ते दाब लावण्यात जेवढा वेळ जातो तेवढ्या वेळेत आपल्याला गळ्याला लेस लावून होते. बघा तुम्ही किती छानमध्ये मी लेस लावलेली आहे. कोटदोरी पायपिंग पण अशाच प्रकारे होती. प्लीज तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. हे बघा, कोटदोरीसुद्धा आपण अशाच प्रकारे बनवू शकतो. प्लीज तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर एकदा सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. आपण गळ्याला मोती लेस पायपिंग वगैरे सगळं दाब क्रॉस करून लावू शकतो आणि एकदा आपलं शिवून झालं किंवा दाब लावून झालं तर परत आपण दाब आहे तसा सरळ करून ठेवायचा आहे. इझीमध्ये तो टर्न होतो, स्क्रूड्रायव्हरने आपण सहज टर्न करू शकतो.